ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर आज आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपार्वतीचा विवाह झाला असं देखील म्हटलं जातं. तर आज आपण शिवपार्वती यांची प्रेमकथा, विवाहकथा, महाशिवरात्रीची कथा बघणार आहे. ही कथा ऐकल्यामुळे आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या घरामधील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होत असते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. शिवप्रभूंना शंकर, भोलेनाथ आणि देवांचे देव महादेव असे देखील म्हटले जाते. शिवप्रभू हे स्वतःच एक अकल्पनीय शक्ती आहेत. ते क्रोधित झाले आणि तिसरा डोळा उघडला तर अनर्थ होईल आणि संपूर्ण विश्वाचा नाश होईल असे मानले जाते. एवढे शक्तिशाली शिवप्रभू स्वभावाने मात्र अतिशय मऊ आणि भोळे आहेत असे मानले जाते. त्यांना प्रसन्न करणे अतिशय सोपे आहे, त्यामुळेच त्यांना भोलेनाथ असंही म्हणतात. माता पार्वती या शिवप्रभूंच्या अर्धांगिनी आहे. कठोर तपश्चर्येनंतर माता पार्वतीचा विवाह शिवप्रभूंशी होऊ शकला. या संदर्भात एक पौराणिक कथा अतिशय प्रसिद्ध आहे. भगवान शंकराने एकदा पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी मगरीचं रूप घेतले असे मानले जाते. पौराणिक कथेनुसार पर्वतीय राजा हिमालयाची पत्नी मेनका हिच्या पोटी माता पार्वतीचा जन्म झाला. पर्वतराजाची कन्या असल्यामुळे तिला पार्वती असे संबोधण्यात आले. माता पार्वतीने शिवप्रभूंशी विवाह करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. पार्वतीने अनेक वर्ष जंगलात तपश्चर्या केली. अनेक वर्षांच्या कठोर तपश्चर्येनंतर त्यांना शिवप्रभूंचे दर्शन झाले. जेव्हा शिवप्रभूंनी माता पार्वतीला आशीर्वाद देऊन इच्छा विचारली तेव्हा माता पार्वतीने शिवप्रभूंशी विवाह करण्याची इच्छा व्यक्त केली. भगवान शंकरांनी माता पार्वतीची इच्छा पूर्ण केली आणि तिच्याशी लग्न करण्याचे वरदान दिले. वरदान देऊन शिवप्रभू परत निघून गेले. भगवान शंकरांनी पार्वतीची लग्नापूर्वी परीक्षा घेण्यासाठी 7 ऋषींना पाठवले. सप्तर्षींनी पार्वतीला समजवण्याचा प्रयत्न केला की भगवान शिव अशुभ आहे, अशुभ पोशाख ते अंगावरती परिधान करतात, ते जटाधारी आहे आणि तुमच्यासाठी योग्य वर नाही. तसेच शिवप्रभूंशी लग्न करून तू सुखी होणार नाहीस असे देखील सप्तऋषींनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या बोलण्याचा माता पार्वतीवर काहीही परिणाम झाला नाही. त्या शिवप्रभूंशी लग्न करण्याच्या भूमिकेवर ठाम राहिल्या. पार्वतीवर 7 ऋषींच्या बोलण्याचा अजिबात परिणाम झाला नाही आणि त्या आपल्या निर्णयावर ठाम राहिल्या हे शंकरजींनी पाहिले. त्यांनी स्वतःच पार्वतीची परीक्षा घेण्याचे ठरवले.
पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी भगवान शंकरांनी मगरीचे रूप धारण केले आणि पार्वती समोर गेले. पार्वतीने पाहिले की मगरीच्या जबड्यात एक लहान मूल आहे आणि ते मूल जीव वाचवण्यासाठी धडपड करत आहे. हे चित्र पाहून पार्वती भावूक झाली आणि तिने मगरीला मुलाला सोडण्याची विनंती केली. यावर मगरीने सांगितले की दिवसाच्या या प्रहरात ती कधीही आपली शिकार सोडत नाही. मात्र पार्वतीने वारंवार विनंती केल्यावर मगरीने एक अट घातली. मगर पार्वतीला म्हणाली की भगवान शंकराने तुला जे वरदान दिले आहे ते तू मला the less तर मी बालकाला सोडून देईन. पार्वतीने क्षणाचाही विलंब न लावता मगरीला वचन दिले आणि मुलाचे प्राण वाचवले. मुलाचे प्राण वाचवल्यानंतर पार्वतीला वाटले की शंकराशी लग्न करण्याचा आशीर्वाद गेला. ती पुन्हा कठोर तपश्चर्येत लीन झाली. तेव्हा भोलेनाथ प्रकट झाले आणि पार्वतीकडे पाहून हसत म्हणाले, मगर आणि मूल दोन्ही मीच होतो. मी तुझी परीक्षा घेत होतो. तू परीक्षेत पास झाली आहेस. यानंतर भगवान शंकरांनी पार्वतीसोबत विवाह केला आणि तिला आपली अर्धांगिनी बनवले. स्कंदपुराणात सूत शौनक ऋषी आणि इतर ऋषींना शिवकथा सांगतात. त्रेतायुगात एकदा प्रजापती दक्ष कैलास पर्वतावर गेले. दक्ष म्हणजे भगवान शिवशंकरांचे सासरे, पार्वती मातेचे वडील. परंतु तेथे गेल्यावर भगवान शिवांनी त्याचे विशेष रूपाने स्वागत केलं नाही. त्यामुळे आपल्या जावयाबद्दल दक्षाच्या मनात राग होता. काही दिवसांनी दक्ष प्रजापतीने यज्ञाचे आयोजन केले. त्याने सर्व देवदेवतांना यज्ञासाठी आपल्या नगरात येण्याचे आग्रहाचे निमंत्रण दिले. परंतु शंकराला मुद्दाम अपमानित करण्यासाठी निमंत्रण दिलं नाही. दक्ष सतत शंकराची निंदा करत असे. तो म्हणे, अपवित्र मुंडक्याची माळा गळ्यात घालतो, बैलावर बसून हिंडतो, हत्तीचे ओले कातडे अंगाभोवती गुंडाळतो, याला दुर्गंधीची पर्वा वाटत नाही, माणसाच्या कवटीत भिक्षा मागून खातो, चिताभस्म अंगाला फासतो, त्याच्या अंगावर विषारी साप खेळत असतात, डोक्यावरून सतत पाणी वाहते, त्याच्याभोवती भूते खिते नाचत असतात. जेथे याची स्तुती भजन चाललेले असते तेथील भक्तांना वाटेल ते देतो. दैत्यांना वर देऊन यानेच मदोन्मत केला आहे. याला तिसरा डोळा धगधगता अग्नी आहे. तेव्हा ब्रह्मांड जाळून टाकील याचा नेम नाही. हा क्रोधी आहे. दक्ष प्रजापती शंकराबद्दल सतत तुच्छतेने बोले. त्यामुळे यज्ञात त्याची पूजा करून हविर्भाग देत नसे. दक्षाचे आयुष्य संपुष्टात आले म्हणून त्याला शिवनिंदा करण्याची बुद्धी झाली. जो व्यक्ती शिवभजन करत नाही त्याच्या जीवनात अनेक संकटे येतात. शिवद्वेष करणाऱ्याला त्यांनी केलेले दान, जप, भजन आदीद्वारा केलेले पुण्य सहाय्य होत नाही. शिवनिंदक दुर्जन मानावा. आपल्या पित्याच्या घरी यज्ञ होत आहे हे वृत्त कळल्यावर पार्वतीला आनंद झाला. आपल्याला निमंत्रण येईल, आपण जाऊ असा विचार करू लागली. पण निमंत्रण नाही आले तरी आपण जावे, बहिणी येतील, सर्वांची भेट होईल म्हणून पार्वतीने शंकराला आपला विचार सांगितला. शंकर म्हणाले, तुझ्या पित्याने तुझ्या इतर बहिणींना बोलवले, परंतु तुला निमंत्रण दिलं नाही म्हणून तू यज्ञाला जाऊ नकोस, तुझा तेथे अपमान होईल. इतक्यात नारद ऋषी तेथे आले. शिवपार्वतीचे संभाषण ऐकून ते म्हणाले, देवी पित्याच्या घरी जाण्यासाठी मानसन्मानाची वाट पाहू नये. नारदाच्याकडून अनुमोदन मिळताच पार्वती नंदीवर बसून भूतगणांसह दक्षाच्या घरी आली. तिने पाहिले सर्व ऋषी देवदेवता सन्मानाने यज्ञमंडपात बसले होते. शंकराचे मात्र तिथे स्थान नव्हते. सर्वांच्या मध्ये बसून दक्ष यज्ञामध्ये आहुती देत होता. सर्वजण आनंदाने यज्ञ पाहत होते. पार्वती नंदीवरून उतरून दक्षाजवळ आली, परंतु दक्षाने तिच्याकडे पाहिलं नाही. पार्वतीने आपल्या बहिणीचा सत्कार झालेला पाहिला. तिने आईकडे पाहिलं. आईने सुद्धा पार्वतीकडे पाहून तोंड फिरवले. सर्व प्रकार देवांच्या लक्षात आला. ते शंकराच्या क्रोधाच्या भयाने भयभीत झाले. दक्षाने शिवपार्वतीचा अपमान करून फार मोठी चूक केली असे त्यांना वाटू लागले. माता पित्यांचा आपल्याशी असा दुर्व्यवहार पाहून पार्वती दुःखी झाली. तिला शंकराचे वचन आठवले. ते नको म्हणत असताना, निमंत्रण नसताना आपण येथे आलो, ही आपली चूक आहे. आता दक्षकन्या म्हणून शिवाकडे पुन्हा कसे जायचे म्हणून तिने यज्ञकुंडात उडी घेतली. त्या क्षणी संपूर्ण पृथ्वी कंपित झाली. वैकुंठ कैलास डोलू लागले. प्रत्यक्ष कृतांत थरथरू लागला. पार्वतीबरोबर गेलेले नंदी इतर शिवगण वेगाने कैलासावर आले व त्यांनी दक्ष यज्ञ मंडपात जे घडले त्याचा वृत्तांत शंकरांना सांगितला. नंदी भूतगणांनी पार्वतीच्या मृत्यूचे वर्तमान सांगतात. शंकराने क्रोधाने प्रलयकारी रूप धारण केले. त्यांनी आपल्या जटा रागाने जवळच्या शिलाखंडावर आपटले. तेथे महाभयंकर हुबेहूब शंकरासारखा वीरभद्र नावाचा अद्भुत वीर पुरुष निर्माण झाला. त्याने शंकराला शांत करण्यासाठी शिवस्तुती केली. त्याचे तेज पाहून 12 सूर्य आणि प्रलयाग्नी एकत्र प्रकट झाले की काय असे वाटू लागे. त्याची गर्जना ऐकून आकाशातून कित्येक नक्षत्रे खाली पडली. भूमीला तडे गेले. दक्षाच्या अंगातील सर्व शक्ती निघून गेली. हात जोडून वीरभद्राने शिवस्तवन करून गर्जना केली व तो 21 पद्मे शिवगण घेऊन दक्षांच्या यज्ञमंडपात गेला. मागून शंकरानेही 60 कोटी गणसह दक्ष यज्ञ मंडपात प्रवेश केला. वीरभद्राच्या 6 हातात धनुष्य, बाण, त्रिशूल, डमरू, खडक, खेटक अशी आयुधे धारण केली होती. दक्षावर अकस्मात हल्ला केला. त्याला पाहून हातातल्या आहुती टाकून ऋत्विज पळून गेले. इंद्रादिदेव भयाने कापू लागले. त्रैलोक्यात आकांत झाला. देवांनी पक्षाचे रूप घेतले व ते उडून गेले. मागून आलेल्या शंकराने दक्षसेना नष्ट केली. कुंडमंडप यांचा विध्वंस झाला. शंकराला पाहून दक्ष अत्यंत घाबरला. वीरभद्र दक्षाला म्हणाला, शतमूर्खा, तू शंकराची निंदा आणि शिवपार्वतीचा अपमान करतोस. शिवाचा द्रोह करण्याचा काय परिणाम होतो हे मी तुला दाखवतो. असे म्हणून तलवारीच्या एकाच घावसरसे दक्षाचे शिर धडापासून वेगळे केले. ते शिर वीरभद्राने पायदळी तुडवले. सर्व देव शंकरासमोर प्रकट झाले. त्यांनी शिवाची स्तुती केली. दक्षाला मारल्यामुळे यज्ञ बंद पडला. आता सृष्टीतील कर्मेही बंद पडतील. तेव्हा दक्षाला पुन्हा जिवंत करावे अशी विनंती करू लागले. दक्षाचा वध झाल्यावर शंकर शांत झाले. ते म्हणाले, दक्षाचे शिर आणून धडावर बसवा, म्हणजे तो जिवंत होईल. परंतु वीरभद्राने दक्षाचे शिर देण्यास नकार दिला. तो म्हणाला, शिवद्वेष करणाऱ्याचा मी असाच संहार करेन.
ते पाहून देवांनी मेषाचे मस्तक कापून आणून दक्षाच्या धडावर ठेवले व त्याला पुन्हा सजीव केले. त्यानंतर भगवान शंकर सर्व देवांचा निरोप घेऊन तेथून तीर्थयात्रेसाठी भ्रमण करत आनंदवनातील स्मशानात राहू लागले. तेथे 1000 वर्षे तपश्चर्या केली. सर्व सृष्टी उद्ध्वस्त होईल म्हणून विष्णूंनी आपल्या हातातील सुदर्शन चक्र सतीच्या पार्थिवाकडे फेकले. सुदर्शन चक्राने सतीचे 51 तुकडे झाले आणि संपूर्ण पृथ्वीवर पसरले. तेव्हा शिवाचा राग शांत झाला. त्याच क्षणी शिव भानावर आले. सतीचे शक्तिपीठ भारतवर्षात 51 जागांवर पडले, म्हणून यांना 51 शक्तिपीठ म्हणतात. सतीला उत्तर भारतात सतीला सती असं म्हणतात आणि दक्षिण भारतात सतीला दक्षायणी या नावाने ओळखले जाते. या कृत्याचा विष्णूंना पश्चाताप झाला आणि शंकर एखादा शाप देण्याच्या अगोदर विष्णूने 51 सतीच्या शक्तिपीठांकडे जाऊन भगवती देवीची आराधना केली. तेव्हा भगवती देवीने विष्णूंना आशीर्वाद देऊन मी पार्वतीच्या रूपात येईन असे सांगितले. तेव्हा विष्णूने शिवशंकरांना वचन दिले की सती ही पर्वताची म्हणजेच हिमालयाची कन्या गिरिजा बनून पार्वतीच्या रूपात पुन्हा जन्म घेईल. यानंतरची कथा अशी आहे की मानवामध्येच नाही तर देवांमध्ये सुद्धा मनपसंत जोडीदाराला मागणी घालण्याचे श्रेय आणि आद्य प्रेमिका म्हणून नाव घ्यायचं तर प्रथम स्थान आहे उमा पार्वती. हे पुढील कथामधून आपण समजून घेऊ. श्री विष्णू भगवान यांच्या वरदानामुळे हिमालय पर्वताची कन्या म्हणून पार्वतीचा जन्म झाला. लाडाकोडात वाढलेली राजाची कन्या ही गिरिकन्या गिरिजा अखंड प्रेमात पडली तर कोणाच्या? अंगाला भस्म लावलेल्या, व्याघ्रांबर परिधान केलेल्या, दाढी जटा वाढवलेल्या एक कफलक जोग्याच्या. त्याच्याशी लग्न करायचा विचार तिचा पक्का होता. किती समजावलं गेलं कोणी राजकुमार पाहू ग तुझ्यासाठी, पण पार्वती काही बाधली नाही. तिने शिवशंकर शंभूला प्रसन्न करून घेण्यासाठी तपश्चर्या आरंभली. फक्त पाणी खाऊन उपवास केले. पुढे पाणी खाणे सुद्धा बंद केले. तेव्हा तिला अपर्णा हे पण नाव मिळालं. तिने पंचाग्नी पेटवून घोर तपश्चर्या सुरू केली. आपल्या प्रेमाची प्रांजळ कबुली देणारी, स्वतः पुढाकार घेऊन लग्नासाठी मागणी घालणार पार्वती म्हणजे एक आदर्शच. शंकर तर ध्यान लावून बसलेले, त्यांना या कशाचाच पत्ता नाही. इकडे तर इंद्रादिक देवसुद्धा वाट पाहू लागले. कधी शंकर डोळे उघडणार, कधी पार्वतीच्या तपश्चर्येला प्रसन्न होणार आणि कधी त्यांचा विवाह होणार. पार्वतीची अवस्था पाहून त्यांनी कामदेवाला गळ घातली. शंकराला ध्यानातून जागे कर, तुझ्या मदन बाणाने त्यांना घायाळ कर, म्हणजे ते पार्वतीसोबत विवाह करायला तयार होतील. कामदेवाने शंकरावर मदन बाणांचा वर्षाव केला. शेवटी एका मदन बाणाने मात्र शंकर ध्यानातून जागे झाले. डोळे उघड समोर कामदेव दिसला आणि सगळा प्रकार शंकरांच्या लक्षात आला. आपल्याला समाधीतून उठवणाऱ्या कामदेवावर शंकर संतापले. शंकराने तिसरा डोळा उघडून त्याला क्षणात भस्मसात केले. शंकराचा राग उतरल्यावर कामदेवाच्या पत्नीने रतीने शंकराकडे क्षमा मागितली. त्यावर शंकराने कामदेवाला पुन्हा जिवंत केले, पण त्याला शरीर नव्हते. तेव्हा शंकराने हा कृष्णाचा पुत्र प्रद्युम्न म्हणून जन्म घेईल व त्याला शरीर प्राप्त होईल असे सांगितले. आता कुठे शंकराचे लक्ष पार्वतीकडे गेले. तिची मागणी त्याला कळली.
तेव्हा त्याने तिची परीक्षा घेण्याचे ठरवले. एका बटूचा वेश घेऊन तो पार्वतीकडे गेला आणि तिच्यापुढे शंकराला नावे ठेवू लागला. तो काय पडला जोगी, तू तर राजकन्या, कशाला त्याच्या मागे लागतेस? त्याला राहायला ना घर ना दार, कधी उठून गणांना घेऊन स्मशानात जाऊन बसेल तर कधी कैलासात ध्यानस्थ बसेल. त्या जोग्याच्या काही नेम नाही बरे का? शंकरांची निंदा पार्वतीला फार राग आला. तिने त्या बटूला तिथून चालते व्हायला सांगितले. त्यावर शंकरांची खात्री पडली की पार्वती आपल्याशी लग्न करण्यास योग्य आहे. शंकर प्रसन्न झाले. त्यांनी पार्वतीला लग्नासाठी होकार दिला. फार शिकण्यासारखी गोष्ट आहे ही. लग्नाच्या आधी शंकराने कामदेवाला जाळून भस्म केले आहे. वासनारहित शुद्ध प्रेम हा वैवाहिक जीवनाचा पाया आहे हे दाखवून दिले. आपले पौराणिक ग्रंथ व कथा ही पुराणातील वानगी नाहीत, तर आजही तत्वज्ञान लागू पडते. त्यातील धडे आजही गरजेचे आहे. शंकराने विवाहाला होकार देता सगळीकडे आनंदी आनंद झाला. लग्नाची तयारी झाली. पार्वतीचे आई वडील आलेत. विवाहाला स्वतः ब्रह्मा पुरोहित म्हणून आला. गंधर्व नवीन जोडप्यावर आकाशातून पुष्पवृष्टी करत होते. मंगलवाद्ये वाजत होते. वधूवर दोघेही किंचित संकोचलेले आहेत. शंकर एक पाय गुडघ्यात वाकून उभा आहे. अधोवदना पार्वती पायाच्या अंगठ्याने जमीन उकरत आहे आणि वधूचा हात वराच्या हातात द्यायच्या ऐवजी चक्क शंकराचा हात पार्वतीच्या हातात दिलेला आहे. प्रेमळ जोडपे कसे असावे याचे धडे शिव पार्वतीने घालून दिले आहेत. एकदा काय झाले, रावण कैलासामध्ये शंकराला भेटायला आला, पण द्वारपालांनी त्याला अडवले, कारण शंकर पार्वतीचे काही कारणाने भांडण झाले होते. पार्वती रुसली होती, रागवून तोंड फिरवून बसली होती. आता तिथे रावणाला कसे पाठवणार? पण रावणाला आला राग. तो म्हणाला, मी कैलासच उचलून लंकेला घेऊन जातो. रावण कैलास तोलू लागला, पर्वत हलायला लागला. पशुपक्षी यक्षगण सगळे घाबरून सैरावैरा पळू लागले. पार्वती पण घाबरी झाली. पण भांडण झाले, मग शंकराला कसे बिलगणार? म्हणून दुरूनच तिने शंकराच्या हाताला धरले आहे आणि शंकर स्थितप्रज्ञपणे आपल्या पायाच्या अंगठ्याने कैलास दाबतो. त्या भाराने रावण चिरडला जाऊ लागतो. त्याचा अहंकार गळून पडतो. त्यावर रावण शिवतांडव स्तोत्र गाऊन शंकराची स्तुती करतो. शंकर त्याने प्रसन्न होऊन रावणाला क्षमा करून सोडून देतो. शिवपार्वतीच्या वैवाहिक आयुष्यातील चढ उतार पण आलेत. आता हा गंगा अवतरणाचाच प्रसंग पहा. आकाशातून त्रिमुखी गंगा पृथ्वीवर कोसळणार आहे. गंगेचा ओघ पृथ्वीला सहन होणार नाही, म्हणून भगवान शंकर गंगा आपल्या जटेमध्ये झेलण्यासाठी उभा आहे आणि सवत आणली की काय या विचाराने खिन्न होऊन तिथून काढता पाय घेणारी पार्वती. शंकर एका हाताने तिला थांबवत जणू म्हणत आहे, अगं जाऊ नकोस, तू समजतेस असं काही नाही. या भगीरथासाठी गंगेला जटेत झेलत आहे इतकेच. शंकराचा राग, संताप, तिसरा डोळा उघडणे, पराक्रम गाजवणे वगैरे गोष्टी रणांगणासाठी राखीव आहेत. या दैवी जोडप्याच्या संसारात पार्वती भोळ्या शंकराची काळजी वाहताना दिसते. जसे समुद्रमंथनाच्या प्रसंगी जेव्हा हलाहल विष प्रकट झाले तेव्हा सर्व देवांनी शंकराकडे धाव घेतली. शंकराला म्हणू लागले, काहीतरी करून जगाला संहारापासून वाचव. तेव्हा शंकराने हलाहल पिण्याचे ठरवले. पार्वतीने त्याला सावध केले, विरोध केला, तरीही शंकराने हलाहल प्राशन केलेच. तेव्हा विष पोटात जाऊ नये म्हणून पार्वतीने पटकन त्याचा गळा धरला. पार्वतीच्या या प्रसंगावधानाने ते विष शंकरांच्या कंठातच राहिले. त्यांचा कंठ विषाने काळा निळा झाला.
कपुरासारख्या गौरवर्णीय शंकराला नीलकंठ नाव मिळाले. शंकर पार्वतीचा संवाद तर दैवी आहे. कधी पार्वतीने म्हणावे, एखादी गोष्ट सांग ना, की लगेच शंकराने तिला विद्याधर राजाची रोमांचकारी कहाणी सांगितली. त्यांच्या या संवादातून बृहत कथा या सर्वात मोठ्या आणि प्राचीन कथासंग्रहाचा जन्म होतो. किंवा पार्वतीने कधी योग साधनेबद्दल प्रश्न करावा आणि शंकराने तिला योग मार्गाचे ज्ञान द्यावे. या संवादातून नाथसंपदाचा जन्म होतो. कधी पार्वतीने नवल करावे, इतका एकसारखा ज्याचा विचार करत बसला आहात ते गीता तत्व आहे तरी काय? तेव्हा शंकराने तिचेच कौतुक करत म्हणावे, देवी तुझे रूप जसे नित्य नूतन असल्याने तुझा थांग लागत नाही, तसे गीतेतील तत्वज्ञानाचा विचार करू जावे तर रोज नवीनच आहे असे दिसत आहे. ते हरू म्हणे नेणीजे देवी जैसे का स्वरूप तुझे, तेसेही नित्य नूतन देखीजे गीता तत्व. त्यांच्या दोघात श्रेष्ठ कोण कनिष्ठ कोण असे जर शंकराला विचारले तर तो पार्वती श्रेष्ठ आहे असेच म्हणेल. शंकराच्या नावातून पण हे कळते, त्याला पार्वतीच्या नावाने ओळखले जाते. जसे गिरिजापती उमाकांत पर्वतीपती, पण पार्वतीची मात्र स्वतःची ओळख आहे. अंबा, दुर्गा, गौरी, उमा ती कधी स्वतःची ओळख मी शंकराची भार्या अशी करून देत नाही. असे हे चौकोनी कुटुंब आहे. पार्वती ही आद्यशक्ती असून शक्तीशिवाय शंकर अचेतन आहे. शंकर म्हणतात पार्वती म्हणजे माझे चैतन्य आहे, प्राण आहे. शिव पार्वतीच्या कथेला फक्त संसारिक प्रापंचिक नाही तर सामाजिक आणि आध्यात्मिक देखील जोड आहे. आता आपण महाशिवरात्रीची कथा बघूया. एकदा कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव जरूर लिहा, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. श्री गणेशाय नमः. जेथे सदा सर्व काळ शिवस्मरण शिव उपासना चालते तेथे सर्व प्रकारचे कल्याण असते. संकटाची छायासुद्धा पडत नाही. उपहासाने, विनोदाने, कोणत्याही निमित्ताने शिवस्मरण घडले तरी पापाचा विनाश होतो. उदाहरणार्थ नकळत परिसाचा स्पर्श लोखंडाला झाला तरी त्याचे सुवर्ण होते. औषधाचे नाव न कळता घेतले तरी रोग बरा होतो. लहान बालकाने गवतावर न कळत अग्नी टाळला तरी गवत जळून जाते. त्याप्रमाणे विनोदाने थट्टेने शिवनाथ मुखात आले तरी पाप नष्ट होते. शिवरात्रीला उपवास, जागरण करणे, बेलपत्र शिवलिंगावर वाहून यथासांग पूजा करणाऱ्याचे सहस्र जन्मीचे पाप भस्म होते. प्रातःकाळी शिवदर्शन घेण्यामुळे आधीच्या दिवस रात्रीची पापे, दुपारी दर्शन घेण्यामुळे 7 जन्माची पापे, सायंकाळी शिवलिंगाचे दर्शन घेण्यामुळे अनंत जन्माची पापे नष्ट होतात. सहस्रमुखी असलेला शेषही शिवरात्रीचा महिमा वर्णन करू शकणार नाही. कपिलाषष्ठी, संक्रांत, गजछाया ग्रहण, अर्धोदय, महोदय इत्यादी महापर्वणीच्या वेळी केलेले पुण्यकर्म शिवरात्रीच्या पुण्यकर्मावरून ओवाळून टाकावे एवढे अत्यल्प होते. अनेक ऋषी देवदेवता शिवरात्र हा पुण्य दिवस महात्म्य जाणून शिवपूजा, जागरण, रुद्रघोष करून हे व्रत करतात. माघ मासातील कृष्ण चतुर्दशी हा दिवस मुख्य शिवरात्र जाणून त्यासंबंधीचे महात्म्य कथा शौनकादी ऋषींना सुतांनी सांगितले.
विंध्य पर्वतात राहणारा एक व्याध मोठा हिंसक निर्दय होता. त्याने असंख्य पशुपक्षी यांची हत्या करून पुष्कळ अपराध केले. एकदा तो धनुष्यबाण, फासे, जाळे अंगावर, हिरव्या रंगाचे कवच, हात अंगुलीमान घेऊन शिकारीसाठी अरण्यात गेला. तेथे शंकराचे मंदिर होते. त्या दिवशी शिवरात्र असल्याने शिवमंदिराची सजावट करून त्याला कैलासाची शोभा आणली होती. सोन्याप्रमाणे त्याचा कळस झळकत होता. मंदिरातील शिवलिंगाची भक्तगण पूजा करत होते. विप्र मोठ्याने रुद्रघोष करत होते. भक्त शिवाचे कीर्तन, भजन, हर हर असा जयघोष करत होते. अनेक दीप प्रज्वलित केल्याने त्याचा प्रकाश पसरला होता. शंख, घंटा, भेरी याचा नाद होत होता. भक्त भक्तिरसनात होते. पारधी शिवपूजेचा सोहळा पाहत तेथे उभा राहिला. भक्तगणांची चेष्टा करत मनात म्हणाला, मंदिरातील शिवलिंगाचे पाषाण आणि बाहेर असलेले असंख्य पाषाण यात काय फरक आहे? पण हे लोक अत्यंत मूर्ख आहे. पाषाणाला देव मानून द्रव्य व्यर्थ खर्च करतात. उत्तम अन्न सेवन करायचे सोडून दिवसभर उपवास करून उपाशी राहतात. शिव हर हर म्हणून घसा कोरडा करतात. असे म्हणून शिवमंदिराच्या उजव्या बाजूने घोर अरण्यात गेला. भक्तांच्या घोषाचे विटंबन करत चालला. सायंकाळ होऊन गेली. पारध्याला शिकार मिळाली नाही. फिरता फिरता पारधी एका सरोवराच्या काठी आला. उंचावर बसले तर लांबून येणारे एखादे जनावर दिसेल म्हणून सरोवराच्या काठावरील एका वृक्षावर पडून बसला. दूरवर पाहू लागला तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर त्या वृक्षाच्या काही फांद्या येत होत्या, ज्यामुळे त्याला दूरचे दिसेना. त्याने त्यासाठी त्या फांद्यांवरची काही पाने तोडून खाली टाकली. तो बेलाचा वृक्ष होता. वृक्षाखाली अत्यंत प्राचीन असे शिवलिंग होते. त्या शिवलिंगावर पारध्याने तोडून टाकलेली बेलाची पाने नकळत पडत होती आणि पूजन घडत होते. रात्रीचा पहिला प्रहर संपला आणि एक हरिणी पाणी पिण्यासाठी त्या सरोवराच्या काठी आली. ती गर्भवती असून तेजस्वी सुकुमार दिसत होती. तिने दुरून पाहिले की प्रत्यक्ष मृत्यूसारख्या दिसणाऱ्या पारध्याने आपल्यावर मारण्यासाठी बाण रोखला आहे. तेव्हा ती त्याला मनुष्यवाणीने म्हणू लागली, हे महापुरुषा, माझ्याकडून काही अपराध झालेला नसताना तू माझ्यावर व्यर्थ का बाण रोखला आहेस? यावेळी मी गर्भवती आहे. माझ्या पोटात अज्ञानी सूक्ष्म गर्भ आहे. मला तू मारलेस तर माझ्या हत्येच्या पापाबरोबर तुला बालहत्येचे देखील पातक लागेल. 100 बालकाला मारले तर एक हरिण मारल्याचे पाप लागते. 100 हरणाच्या वधामुळे एका बैलाच्या हत्येचे पाप लागेल. 100 बैलांच्या हत्येमुळे एका गोहत्येचे पाप लागते. असे असताना तू माझा अपराध नसताना का वध करतोस? पारधी म्हणाला, माझी बायको मुले घरी उपाशी आहेत. मीही आज दिवसभर भुकेला आहे. त्यांच्या उपजीविकेची जबाबदारी माझ्यावरती आहे. त्यासाठी मला शिकार करण्याशिवाय अन्य पर्याय नाही. परंतु तू हरिणी पशु असून मनुष्यवाणीने बोलतेस, एवढे शास्त्र सांगतेस, याचे मला आश्चर्य वाटते. तुझी प्रार्थना ऐकून मला तुझी दया वाटते. मी धनुष्यबाण ठेवून देतो. मला सांग, तू पूर्वजन्मी कोण होतीस? एवढे ज्ञान तुला कुणाकडून मिळाले? हरिणी म्हणाली, पूर्वी रत्नप्राप्तीसाठी देवदानवाने केलेल्या समुद्रातून निघालेल्या रत्नापैकी मीही रंभा नावाची अप्सरा म्हणून उत्पन्न झाले. माझ्या रूपलावण्य तारुण्य त्याप्रमाणे नृत्य गायन यातील कौशल्याने अनेक देवदानव मोहित झाले. ऋषी तपस्वी यांनी तपाचरण सोडून माझ्या प्राप्तीसाठी वेडे झाले. त्यामुळे मी अभिमानाने उन्मत्त झाले. शिवभजन पूजन शिवरात्री सोमवार प्रदोष व्रतही सोडून देवांच्या संगतीचा त्याग करून हिरण्य नावाच्या दैत्याजवळ राहू लागले. मद्यपान करू लागले. भगवान शिवाची आराधना सोडली. एके दिवशी हिरण्यदैत्य मृगयेसाठी दूर अरण्यात गेला म्हणून सवड मिळता क्षणी मी कैलासावर शिवदर्शनासाठी गेले. मला पाहताच भगवान शिव क्रोधित झाले. मला शाप देत म्हणाले, तू आणि तुझ्या दोन सख्या मृत्यूलोकात हरिणी होऊन राहाल. हिरण्यदैत्य मृग म्हणून जन्माला येऊन तुमचा पती होईल. भगवान शंकरांची ती शापवाणी ऐकून मी फार दुःखी झालो. मला माझ्या कृतकर्माचा पश्चाताप झाला. नम्रपणे मी शिवाची प्रार्थना केली की हे परमेश्वरा, कृपा करून मला शाप द्यावा. तेव्हा त्या दयाळू भोळ्या शंकराने शाप दिला की 12 वर्षानंतर तुम्ही सर्वजण मृगाचे शरीर टाकून मुक्ती आणि आपले मूळ रूप प्राप्त कराल. त्यावेळेपासून मी हरिणीचा जन्म घेऊन आपल्या हरिणाबरोबर या वनात राहत आहे. आता मी गर्भवती असून माझा प्रसूतिकाळ जवळ आला आहे. मी आपल्या घरी जाऊन प्रसूत होऊन हा गर्भ त्या ठिकाणी ठेवून पुन्हा तुझ्याकडे येते. मग तू माझे प्राण घेतलेस तरी चालेल. हरिणीचे बोलणे ऐकून पारधी म्हणाला, तुझ्या बोलण्यावर मी विश्वास कसा ठेवू? विविध प्रकारे गोड खोटे बोलून जीव वाचवावा हे सर्व प्राण्यांना कळते. तेव्हा तू केलेल्या महापापाचे उच्चारण करून शपथ घे. हरिणी म्हणाली, मी जर खोटे बोलत असेल तर ब्राह्मण कुळात जन्म घेऊन जो मनुष्य वेदशास्त्राचा अभ्यास स्नानसंध्या करत नाही, सत्य पावित्र्य यापासून दूर राहतो, त्याचे पाप माझ्या मस्तकी पडो. त्याप्रमाणे वेदाची विक्री, कृतघ्न परपीडा करणारा, दानात विघ्न आणणारा, माता पित्याचा छळ, सासू सासऱ्यांना पीडा देणारे पुढील जन्मी माकड होतात, त्यांचे अपत्ये अल्पायुष्य होतात. एवढे बोलून ती हरिणी म्हणाली, आत्तापर्यंतचे सांगितलेले सर्व पापे मला लागोत. मी खोटे बोलेन तर शिवपूजेचा मी अपहार केला असे होईल. तिचा निर्धार शपथ ऐकून पारध्याच्या मनात विश्वास निर्माण झाला. त्याने तिला घरी जाण्याची अनुमती दिली. हरिणी म्हणाली, तू पुण्यवान होऊन शिवपदी जाशील. पाणी पिऊन हरिणी निघून गेली. पारधी अस्वस्थपणे बेलाची पाने तोडून खाली टाकत राहिला. हरिणीकडून शिवमहात्म्याचे निरूपण ऐकले होते. त्याला वारंवार शिवस्मरण होऊ लागले. भक्तांकडून ऐकलेला शिवनामाचा घोष मुखातून होऊ लागला. इतक्यात दुसरी हरिणी पाणी पिण्यास आले. पारध्याने धनुष्यबाण सज्ज केले. ते पाहून हरिणी म्हणाली, हे सज्जन मानवा, माझ्यावर दया कर. मी यावेळी कामसक्त असून मला पती भेटीची ओढ लागली आहे. त्याला भेटून माझी इच्छा पूर्ण करून मी येते. पारधी म्हणाला, शपथ घे. हरिणी म्हणाले, मी जर खोटे बोलेन तर विहीर, तळे, सरोवर, देवाचे मंदिर, देवाची मूर्ती भग्न करणारा, गुरु, ब्राह्मण, वेदशास्त्रे, ग्रंथ, संत, माता पिता, राजा यांची निंदा करणारा, या सर्वांची पापे माझ्या मस्तकी लागोत. हरिणी पुढे म्हणाली, मी पतीला भेटून लवकर येते. हे असत्य घडले तर ही सर्व पापे मला लागोत. पारधी म्हणाला, ठीक आहे, तू जाऊन लवकर ये. इतक्यात हरिण पाणी पिण्यास आला. यावेळीही पारध्याला शिकार सापडल्याचा आनंद होऊन त्याने हरणावर बाण रोखला. हरिण पारध्याला म्हणाला, हे महापुरुषा, माझ्या स्त्रिया पतिव्रता आहेत, त्यांना माझ्या मृत्यूच्या कल्पनेने महादुःख होईल, परंतु मी त्यांची समजूत घालून विचारून येतो. त्यांच्याप्रमाणे मी तुला परत येणारे वचन देतो. त्याबरोबर शपथ घेतो की मी असत्य भाषण करेन तर हरिकीर्तनात विघ्न करणाऱ्याचे, शूद्र असून ब्रह्मकर्म करणाऱ्याचे, तीर्थयात्रेत अडथळा आणणाऱ्याचे पाप माझ्या माथी लागो. असे म्हणून तो हरिण तेथून निघून गेला. पारधी हरिण हरिणीच्या मुखाने होणाऱ्या शिवमहिम्यामुळे भारावून गेला. तो वारंवार शिवनाम जपू लागला. पाणी तोडून खाली टाकत राहिला. रात्रीचे 4 प्रहर संपले. शिवजागर झाला. दिवसभराचा उपवास, रात्री शिवमहिमा श्रवण नामस्मरण पारध्याच्या हातून घडले. अरुणोदय झाला आणि तिसरी हरिणी पाणी पिण्यास आली. आता मात्र हिची शिकार करावी असे त्याच्या मनात आले. त्याने बाण सज्ज केला. तेवढ्यात ती मनुष्यवाणीने बोलू लागली. ती म्हणाली, हे दयाळू मानवा, तू मला मारू नकोस, कारण घरी माझी तान्ही बालके आहेत. त्यांना एक वार पोटभर स्तनपान करून मी येते. पारध्याला आता ही हरिणी काय शास्त्रार्थ सांगेल असे कुतूहल होते. ती म्हणाली, जर मी असत्य बोलेन तर सर्व महापापे माझ्या माथ्यावर येतील. हरिणी म्हणाली, गावाला आग लावणारा, गोब्राह्मणांना पाण्याविना वंचित ठेवणारा, प्रियजनांमध्ये कलह लावणारा, पुस्तके रत्ने विकणारा गर्विष्ठ पुढच्या जन्मी अनुक्रमे क्षयरोगी, आंधळा, मुका, रेडा, ससाना होतो. मृत्यूनंतर यमलोकात त्याला असह्य यातना होऊन शासन करतात. भक्तनिंदा, मात्या पित्याला ताडन, यतीला विन्मुख पाठवणारा कृपण हा पुढल्या जन्मी अनुक्रमे मुखरोगाने त्रस्त सर्प पांगळा होतो. आता पारध्यालाही सर्वांचा विश्वास वाटू लागला. त्याने तिलाही घरी जाऊन बाळांना स्तनपान देऊन येण्याची आज्ञा दिली. त्या 3 हरिणांपैकी पहिली प्रसूत झाली, दुसरीने पतीची भेट मोठ्या प्रेमाने घेतली, तिसरीने बाळाला पोटभर स्तनपान दिले. तेव्हा हरिण म्हणाला, वचन दिल्याप्रमाणे आपण सरोवराकाठी पारध्याकडे जाऊ. तेव्हा ती हरिणी हरिण पिल्लासह पारध्याकडे आली. हरिण म्हणाला, हे महापुरुषा, आता तू माझा वध कर. हे ऐकून हरिणी म्हणू लागल्या, हे करणे योग्य होणार नाही. पतीच्या आधी आम्ही मरावे हेच उचित होईल. त्यांचे बोलणे ऐकून हरिण बालके म्हणू लागले, आधी आमचा वध कर. माता पित्याच्या मृत्यूनंतर आम्ही कसे जिवंत राहणार? त्यांचे एकमेकांसाठी त्याग करण्याची वृत्ती, प्रेम पाहून पारधी चकित झाला. त्याला स्वतःच्या वागण्याची लाज वाटू लागली. झाडावरून उतरून त्याने हरिणाचे पाय धरले व म्हणाला, तुमच्या मुखातून मनुष्याच्या आदर्श जीवनाचे मार्गदर्शक निरूपण ऐकले. मी पापमुक्त झालो. असे म्हणून त्याने धनुष्यबाण इतर प्राणघातक शस्त्रे टाकून दिली. सद्गदित होऊन त्याने सर्वांची क्षमा मागितली. मला आत्मज्ञान प्राप्त करून देणारे आपण माझे गुरु आहात. आता मला या खोट्या संसाराचा मोह नाही. शिवपदी विलीन होण्याची माझ्या अंतःकरणाला ओढ लागली आहे, असे पारधी म्हणत आहे. तोच आकाशातून एक दिव्य विमान आले. त्यामध्ये पंचवदन दशमुख व्याघ्रांबर नेसलेले तेजपूज शिवगण बसले होते. शिवगण शिवमहिमा गात होते. किन्नर स्वर्गीय दिव्यनाद मधुर वाद्य वाजवीत होते. विद्याधर शिवस्तुती गात होते. देवगण आकाशातून पुष्पवृष्टी करत होते. त्या क्षणी हरणाचे शरीरे मानवी झाले. त्यांना नमस्कार करताना पारध्याचे शरीर शिवगणाप्रमाणे दिसू लागले. शिवगणांनी त्याला प्रार्थना केली, विमानात घेतले.
हरिणाने मानवी देहाने विमानात प्रवेश केला. देव पारध्याच्या भक्तिभावाची स्तुती करू लागले. पारधी त्याच्या इच्छेप्रमाणे शिवपदी विलीन झाला. मृगांना हरणांना तारामंडळात स्थान मिळाले. भगवान व्यासाने लिंगपुराणात जे वर्णन केले आहे त्याचे मी प्राकृतात वर्णन केले आहे. हे शिवरात्री व्रत श्रवणाने पठणाने पातके नष्ट होऊन जीवन कृतार्थ होते. तुम्हाला जर या कथा आवडल्या असतील तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.